नमस्कार मित्रांनो, Law Talks Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वाचा प्रश्न पाहणार आहोत, तो म्हणजे जर एखाद्या प्रॉपर्टीवर कोर्टात केस सुरू असताना ती प्रॉपर्टी विकली गेली किंवा आपण खरेदी केली तर काय होतं? ती विक्री केलेली चालते का, की ती विक्री रद्द होते? चला तर मग कायदा, प्रक्रिया, सर्व गोष्टी उदाहरणासह समजून घेऊयात. आता मित्रांनो, सर्वात प्रथम जाणून घेऊया दावा प्रलंबित असणे म्हणजे काय. जेव्हा एखाद्या प्रॉपर्टीवर मालकी, वाटणी किंवा ताबा यावरून कोर्टात वाद सुरू असतो तेव्हा त्या प्रॉपर्टीवर हक्क कोर्टाने ठरवायचे असतात. अशा वेळी जर कुणी ती प्रॉपर्टी तिसऱ्या व्यक्तीला विकली तर कायदेशीर अडचण निर्माण होतात. ही परिस्थिती Transfer of Property Act eighteen eighty two च्या कलम बावन्नमध्ये समजवली आहे. Doctrine of Lis Pendens. Lis म्हणजे लिटिगेशन म्हणजेच वाद आणि पेंडन्स म्हणजे पेंडिंग म्हणजे प्रलंबित, म्हणजेच कोर्टात केस सुरू असलेली मालमत्ता. आता या डॉक्ट्रिनबद्दल आपण समजून घेऊ. डॉक्ट्रिन ऑफ Lis Pendens काय सांगतो? जर एखाद्या प्रॉपर्टीवर कोर्टात वाद सुरू असेल तर त्या प्रॉपर्टीवर केलेली विक्री दुसऱ्या पक्षाचे हक्क बाधित करू शकत नाही. म्हणजेच जर कुणी अशी प्रॉपर्टी विकत घेतली तर त्याचे हक्क नेहमी कोर्टाच्या अंतिम निकालावर अवलंबून राहतात. थोडक्यात, ज्या व्यक्तीकडून प्रॉपर्टी घेतली त्याच्यासारखाच दर्जा खरेदीदारालाही राहतो. आता ही गोष्ट अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. समजा दोन भावांमध्ये जमिनीवरून कोर्टात केस सुरू आहे. केस चालू असतानाच एक भाऊ आपला हिस्सा तिसऱ्या माणसाला विकतो. नंतर कोर्ट निर्णय देतो की जमीन दोन्ही भावांमध्ये समान वाटली गेली पाहिजे. अशा वेळी जो काही नवीन खरेदीदार असतो त्या भावाला मिळणाऱ्या हिस्सा इतकाच हक्क मिळतो. तो खरेदीदार असं म्हणू शकत नाही की मी संपूर्ण जमीन विकत घेतली आहे, मग आता ती संपूर्ण जमीन ही माझी आहे. मग अशा वेळी ही विक्री रद्द की वैध हा मुद्दा आता आपण समजून घेऊया. महत्त्वाचा मुद्दा असे आहे की अशी विक्री आपोआप रद्द होत नाही. ती विक्री टेक्निकली वैधच असते, पण ती कोर्टाच्या निकालावर अवलंबून असते. जर विकणारा पक्ष हरला तर खरेदीदारालाही हरणं भाग पडतं. थोडक्यात सांगायचं झालं तर खरेदीदाराला विक्रेत्यापेक्षा जास्त हक्क मिळू शकत नाहीत. म्हणूनच अशा प्रॉपर्टीला लोक जोखमीची खरेदी असे सुद्धा म्हणतात. मग जर तुम्ही प्रॉपर्टी विकत घेणार असाल तर नेहमी काही गोष्टींची खबरदारी घेतली पाहिजे. म्हणजे नेहमी सब रजिस्टर ऑफिसमध्ये तपासा की त्या प्रॉपर्टीवर कोणतीही केस आहे का. विक्रेत्याकडून सर्च रिपोर्ट आणि टायटल सर् सर्टिफिकेट वकिलांमार्फत चेक करून घ्या. माहिती असूनही वादग्रस्त प्रॉपर्टी घेतली त्याच कोर्ट केसचे परिणाम तुम्हालाही भोगावे लागू शकतात. म्हणजे स्पष्ट आहे, कोर्टात केस सुरू असताना प्रॉपर्टी विकली गेली तर ती विक्री वैध असते, पण खरेदीदाराला त्या कोर्टाच्या अंतिम निकालाचे पालन करावे लागते. याला डॉक्ट्रिन ऑफ Lis Pendens असे म्हणतात, जो सेक्शन बावन्न ऑफ ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्टनुसार एक्सप्लेन केलेला आहे. म्हणूनच वादग्रस्त प्रॉपर्टी घेण्यापेक्षा टाळणंच योग्य आहे, नाहीतर पैसा आणि मानसिक त्रास दोन्ही सहन करावे लागू शकते. मित्रांनो, आशा आहे की हा महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला समजला असेल. हा व्हिडिओ इतरांना नक्की शेअर करा, जेणेकरून कुणीही अशा अडचणीत सापडणार नाही. आणि हो, Law Talks Marathीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ही माहिती ही माहितीपर उद्देशासाठी आहे. कोणताही लीगल कायदेशीर सल्ला घेण्यापूर्वी तज्ज्ञ वकिलांचा सल्ला घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.